Angel Shakti four stroke. अधिक शक्तिमान स्प्रेइंग करता पॅडकॉर्पनी एंजल शक्ती फोर स्ट्रोक हा पंप विकसित केला आहे. याच्या इंजिनाची शक्ती छत्तीस सी सी फोर स्ट्रोक असून तब्बल पंचवीस लिटरची टाकी यात उपलब्ध आहे. इझी स्टार्ट टेक्नॉलॉजीनी परिपूर्ण असा हा स्प्रेयर वापरण्यास, चालवण्यास आणि फवारणीकरता अतिशय सुविधाजनक आहे. चारशे पी एस आय इतकं उत्तम प्रेशर यात मिळू शकतं आणि यात उत्तम दर्जाचं पितळ वापरलं आहे. विविध स्प्रेइंगच्या गरजांसाठी याला वेगवेगळी नॉझल्स जोडता येतात. यामध्ये प्रेशर कमी किंवा जास्त करता येतं. अगदी नवीन असलेल्या या स्प्रेयरमुळे शेतकरी खुशीत आहेत. पॅडकॉर्पची सर्वच उपकरणं तांत्रिकदृष्ट्या आधुनिक, चांगल्या मटेरियलनी बनवलेली, बळकट आणि दणकट असतात. यामुळेच पॅडकॉर्पची उपकरणं दीर्घकाळ टिकतात आणि देखभालीचा खर्च होत नाही.